राहुरी फँक्टरी परिसरात चोऱ्या थांबता थांबेनात. राहुरी फँक्टरी परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून चोरट्यांनी चोऱ्यांचा सपाटा लावलाय. परिसरामध्ये झालेल्या चोऱ्यांचा अद्यापही तपास लागला नाही. चोरट्यांनी आता चार चाकी वाहनाचे पुढील दोन चाक चोरून नेण्यास सपाटा लावलाय. चोरी करणाऱ्यांचा चोरांचा सपाट लावण्यास पोलीस अपयशी ठरलेत. उलट चोरट्यांनी पोलिसांना एक प्रकारे आवाहन देत राहुरी फँक्टरी परिसरामध्ये दररोज चोऱ्या होत आहेत. पोलिसांनी अनेक चोऱ्यांची पोलीस ठाण्यात नोंदही केली. तुमच्या चोरीचा तपास लावायचा असेल तर चहा पाणी करावा लागेल, नाहीतर तुमच्या चोरीचा गुन्हाही दाखल होणार नाही, अशी प्रकारची धमकी देण्याचे प्रकार घडत आहेत. गेल्या काही दिवसांपासून राहुरी फँक्टरी आणि तालुक्यातील परिसरात चोऱ्यांचं प्रमाण वाढलं असून काही दिवसापूर्वी राहुरी फँक्टरी येथील दत्तनगर भागातील सिद्धार्थ कड यांच्या मालकीच्या स्विफ्ट व्हीडीआय या चारचाकी वाहनाचे पुढची दोन चाके अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना घडली होती. शुक्रवारी सकाळी राहुरी फँक्टरी परिसरातील डॉक्टर तनपुरे कारखाना कामगार वसाहतीतील पोस्ट ऑफिस नजीक राहत असणाऱ्या नजीर रज्जाक सय्यद यांच्या राहत्या घरासमोरून अज्ञात चोरट्यांनी घरासमोर उभ्या असलेल्या पिकअप या चार चाकी वाहनाचे पुढचे चाक खोलून चोरून नेल्याची घटना ताजी असतानाच आज सोमवारी पुन्हा पहाटे 1 ते 1:30 वाजेच्या सुमारास राहुरी फँक्टरी येथील नगर मनमाड महामार्गालगत असलेल्या संतोष नहार यांच्या मालकीच्या पायल कलेक्शन या दुकानासमोर लावलेल्या MH 17 BV 4681 क्रमांकाच्या स्विफ्ट डिझायर या चार चाकी वाहनाची दोन चाके अज्ञात चोरट्यांनी खोलून चोरून नेल्याची घटना उघडकीस आली. राहुरी फँक्टरी येथील वाढत्या चोऱ्यांबाबत पोलीस मात्र कोणतीही ठोस भूमिका घेत नसल्यानं नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. येथील काही संघटनांनी चोऱ्याचा तपास न लावल्यास लवकरच रास्ता रोको आंदोलन करणार असल्याचं संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.